नर्मदे हर. सकाळ सकाळ आपण या रतनपूरच्या आश्रमामधून साधारण सात वाजता बाहेर पडलो. अगदी सुंदर वातावरण होते आणि याच आश्रमातून आपल्या अठ्ठ्याहत्तराव्या दिवसाची सुरुवात झाली. आश्रमातून बाहेर निघलो त्यावेळी एवढे धुके नव्हते, परंतु तो जसजसं पुढे गे जात गेलो तसतसे धुके अधिकच गडद होत गेले. त्यामध्ये रस्त्याचे काम चालू होते. स्वतःला सावरत या बारकाल्या दगडांपासून बचाव करत आणि समोरच्या धुक्यांना समजून घेत या रस्त्याचा प्रवास चालू होता. अत्यंत गडद आणि दाट अशी धुक्याची चादर या रस्त्यावर पसरलेली होती. तसे पाहायला गेले तर थंडी एवढी लागत नव्हती, परंतु धुके अधिकच होते. आणि जसजसं पुढं जात राहिलो तसतसं ही धुक्याची चादर अधिकच गडद होत गेली. सकाळ सकाळ रतनपूरच्या आश्रमामधून चहा आणि पोह्याची प्रसादी ग्रहण करूनच निघालो होतो. त्यामुळे अगदी आनंदात चालू होतो.
नर्मदे हर,
पुढे गाडासराई येथे आल्यानंतर एका बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी आवाज दिला.
नर्मदे हर. चक्रार बोल के है कुछ चक्रार चक्रार.
तेथून चहाची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. हा पूल जसा ओलांडला तसा पुढे पुन्हा एकदा माताजींनी आवाज दिला चहाच्या प्रसादीसाठी. पुन्हा एकदा त्यांच्या मान ठेवत चहाची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. आता थोडेसे वातावरण निवळायला सुरुवात झाली होती, त्यामुळे समोरचा रस्ता अगदी क्लिअर दिसत होता. काही अंतरानंतर येथे एक बोर्ड लागला जो समनापूरकडे जाणारा रस्ता होता. पुढे गेलेले इतर परिक्रमावासियांनी देखील मला हाच रस्ता सुचवला.
याच रस्त्याने आता या डोंगराच्या बाजूने आपण जाणार होतो. सकाळचे वातावरण असल्यामुळे आणि आता बऱ्यापैकी धुके नाहीसे झाले होते, त्यामुळे वातावरण अगदी स्वच्छ होते.
नर्मदे हर. समनापुर के लिए यही है ना?
परंतु या रस्त्यावर येथून समनापूर जवळजवळ वीस किलोमीटर अंतर होते. मनामध्ये शंका होती की वाटेत आपल्याला काही खायला मिळेल का नाही. ही शंका घेऊनच थोडंसं या डोंगरातून चालू लागलो. हा डोंगर पार करून जायचा होता, परंतु सगळी व्यवस्थाही मैया पाहणार होती. आपण फक्त चालायचं एवढंच होतं. पुढे काही अंतर चालून गेल्यानंतर माणिकपूर हे गाव लागले. येथे विचारणा केली असता एक गृहस्थ परिक्रमावासियांना भोजनाची व्यवस्था करतात हे समजले. त्यांच्याकडे जाऊन बसलो. इतर तीन परिक्रमावासी येथे पहिलेच येऊन बसलेले होते. त्यांची ओळख करून घेतली. प्रसादीला वेळ होता, थोडासा आराम केला, प्रसादी ग्रहण केली आणि बाबाजी असंच काहीतरी गुणगुणायला लागले. म्हणून त्यांच्या आवाजात आणि राजस्थानच्या बोलीभाषेत अगदी सुरेल असं मैयाचं वर्णन त्यांच्या मुखातून अगदी मनाला भावलं आणि ते वर्णन मी आपल्यासमोर या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते वर्णन तुम्हाला नक्कीच आवडेल. पुढे पहा.
अरे घर छोड़ बार छोड़ छोड़ संसार, आयो नर्मदा थारे न द्वार। घर छोड़ बार छोड़ छोड़ संसार, आयो नर्मदा थारे वो द्वार। थारी महिमा वो माँ, थारी महिमा वो माँ, थारी महिमा वो माँ अपरम बार। बेही रहे मैया ने दूधन के धार। बाबा के चल रहे, बाबा के चल रहे बड़ी रे कतार। होई रहे नर्मदा रे जय जय होकार। मैया नर्मदा, मैया नर्मदा महिमा ब्रह्मपार। बे रही नर्मदा के दूधन के धार।
बाबा की ही लग रही, बाबा की ही लग रही बड़ी रे कतार, बोल दर जोगीड़ा नर्मदे हार, बोल दर बाबिड़ा, बोल दर जोगीड़ा नर्मदे हार, बोल दर बाबा रे नर्मदे हार। संग संग चल रही, संग संग चल रही दो धन की धार, हो रही नर्मदा की जय जय होकार। हम दौड़े दौड़े आया थारे ओ द्वार, भक्ति कर न बाबा मारे शोकार। बिनती करू रे वा, बिनती करू रे वा बारह में बार, छोड़ आयो मैंने सारो मारो संसार। बड़ो लग्यो न मा थारो दरबार, बड़ो लग्यो न मा थारो दरबार, मारी भी सुन जे तू भी पुकार। मैं क्या चढ़ियो न माँ बिल्कुल न बुखार, थारी न महिमा न अपरम हो पार। बहुत मिलियो मैया हो सदाई हो बाहर, यहाँ मिली थाली है वही तैयार। नर्मदे हार माँ नर्मदे हार, नर्मदे हार रे वा नर्मदे हार।
नर्मदे हर, नर्मदे हर।
नहीं था और कोरोना में आ गया दो हज़ार उन्नीस में, बीस में भी करी, इक्कीस में तीन साल में परिक्रमा पूरी हुई थी। तब अचानक दिल में ख्याल आया, ऐसी घाटी थी तो मेरे मन का यार माँ कुछ बदमाशी करना, छलिया बनना पड़े, गांव को कुछ देते, गांव को कुछ देते नहीं है, भूख लग रही थी तो माँ कुछ तो छलिया बनना पड़ेगा, कुछ तो महिमा तेरी सुनाएगी तो मजा आएगा।
पानी दे।
तो हमने कहा
मामा कहाँ भाग गए?
तो हमने कहा मन की माँ नर्मदा बोला और एक हाथ में ली थाली और बजाई और एक दीप घूमर लगाया। हमने कहा ऐसे लंबी घाटी थी, अरे कैसे चढ़ू तारे लंबे घाटी, कैसे चढ़ू रे वन लंबे घाटी, कल से मिले नमक दाल वाटी, कैसे चढ़ू रे वन लंबे घाटी, खाली पड़े श्याम मारे, खाली पड़े श्याम मारे ठाटी ठाटी, कैसे चढ़ू रे माँ लंबे घाटी, पेट में है उठ रही, पेट में है उठ रही आटी आटी, कैसे चढ़ू श्याम तारे लंबे घाटी, कल से मिली न माँ, कल से मिली न माँ दाल बाटी, पेट में उठ रहे आटे आटी, मारी पड़ी श्याम रे, मारी पड़ी राम रे खाली ठाटी, कैसे चढ़ू रे माँ थारी रे घाटी।
ओहो।
नर्मदे हर।
नर्मदे हर।
बाबा ये बहुत बाबा मिलो है हैं आपके यहाँ से।
कहाँ से बाबा जी आप? कहाँ से हो आप? नहीं नहीं, वो तो है, लेकिन फिर भी आप कोई तो ठिकाना होगा.
मैं रहने वाला रामजी जाट परापर भीलवाड़ा राजस्थान, राजस्थान की माटी है।
जी, ओहो,
आया हूँ मैं नर्मदा के हजार घाटी चढ़ने आया हूँ। माँ सदा बाहर है भैया, दर्शन से उतरता बुखार है। माँ में इतना प्यार, माँ का बड़ा दरबार है, बड़ा दिलदार है, बहती दूध की धार है, महिमा अपरंपार है, बड़ा चमत्कार है, नर्मदे ही हार है।
नर्मदे हर है, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
जय श्रीराम.
जय श्री राम.
या अशा तीन चार मैया आणि बाबाजी त्यांच्या घरचा प्रसादी ग्रहण केला, गीताचा आनंद लुटला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. साधारण अजून दहा अकरा किलोमीटर चालायचे होते आणि सोबत फक्त मैया आणि मी, बाकी इतर परिक्रमावासी झपाझप पावले टाकत माझ्या खूप पुढे गेले होते. साधारण सायंकाळच्या सव्वा चार वाजता मी समनापूरच्या या आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. पुढच्या आश्रमाचं माहीत नव्हतं म्हणून येथेच थांबावं असा विचार केला आणि येथेच आसन वगैरे लावून घेतलं. रात्री साधारण साडेसात आठ वाजता आम्हाला प्रसादी मिळाली आणि आमच्या आसनावर येऊन निद्रिस्त झालो. तत्पूर्वी सोबत असलेल्या त्याच बाबाजींनी एक सुंदर असं गाणंही म्हटलं, ते तुम्ही ऐकू शकता.
निर्मल पाणी ओ बाई, आहो नर्मदा, आहो नर्मदा महाराणी ओ बाई, निर्मल निर्मल पाणी ओ मा, आहो नर्मदा महाराणी ओ मा, ओ तार बड़ो जल बड़ो, तार बड़ो जल बड़ो दानी ओ मा, निर्मल निर्मल पाणी ओ मा, बड़ करे जीव बड़ रानी ओ मा, निर्मल निर्मल पाणी ओ मा, ओ तार बड़ो जल रे, तार बड़ो जल रे, तारो तार बड़ो जल निर्मल पाणी ओ भाई, तुम तो नर्मदा महारानी ओ माई, तुम तो नर्मदा महारानी ओ माई, निर्मल निर्मल पाणी ओ भाई। अरे अरे घर जोड़ बार जोड़ जोड़ दानादार, आयो नर्मदा तारे द्वार। जर जुड़ो बार जुड़ो छोड़ दार, आयो नरदाना तारे द्वार। आयो रे मायो आयो मारे मायो तारे द्वार। मारी तो बिनती तुझे एक बार, मारे तो बिनती गजत कार। आयो नरदाना तारे द्वार। जर जुड़ो बार छोड़ो छोड़ संसार, जर जुड़ो बार छोड़ो छोड़ संसार। आयो नरदाना तारे द्वार, आयो नरदाना तारे द्वार। आयो आयो तारे द्वार। साधुना संतरी साधुना संतरी लगे गातार, साधुना संतरी साधुना संतरी लगे गातार। तारी न महिमा है अपरम रे पार, बोल रे बाबा रे बोल रे बाबा रे नर्मदे हार, बोल रे बाबा रे नर्मदे हार। आयो रे मैया को बड़ो रे द्वार, बोल रे बाबा रे नर्मदे हार। साधुना संतरी साधुना संतरी लगे गातार, सच्चे रे दिल से रे कर दे पुकार। खुल जायो बाबा रो जायो बाबा तोर पूरण रे काम, ले ले नरदाना रे वही को नाम। बोल दे रे बोल दे बोल दे रे बोल दे नर्मदे हार। बैरई न भैया न दूधन की धार, बैरई भैया न दूधन की धार। बोल दे बाबा न नर्मदे हार। लग्यो रे बड़ो रे लग्यो रे बड़ो रे बड़ो दरबार, देखो रे भैया न लगी कतार। बोल दे रे बोल दे बोल दे रे बोल दे नर्मदे हार। साधुना संत की न लगी रे कतार। अरे दर्शन से उतराए हाय रे बुखार, बोल रे बाबा रे नर्मदे हार। दर्शन से उतर जाए हाय रे बुखार, बोल रे बाबा रे नर्मदे हार। बोल रे बाबा रे बोल रे बाबा रे नर्मदे हार। छोड़ के न आयो न तारो दरबार, पड़ो लग्यो रे माँ पड़ो लग्यो रे माँ पड़ो दरबार। तारी न महिमा न अपरम रे पार, संग संग चल रे संग संग चल रे सोधन के रात। एक बाबा बोले नर्मदे हार। अरे खुल जाएगा बाबा दरो जग रे जाम, एक बार ले ले तू नर्मद को नाम। खुल जाएगा बाबा दरो जग रे जाम, एक बार ले ले तू नरवर को नाम। बोल दे रे बोल दे बोल दे रे बोल दे नरवर हार, साधुना संगी न लगी रे कतार, सच्चे रे दिल से कर रे पुकार, कबीर है चलो ना बड़ो दरबार नरवर।
भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हार।
आपल्या सगळ्यांना नर्मदे.